कैलासवासी पांडे साहेबांचा हा गोड परिवार आज जयंतीसाठी आपण इथं सगळेजण उपस्थित झालो. सगळ्यांनी आपापले मतं पांडे साहेबांविषयी व्यक्त केले. खऱ्या अर्थाने राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये 13 वर्षापासून ह्या तालुक्याच्या जडणघडणीसाठी मी 13 वर्षापासून त्यांच्याबरोबर काम करतो आहे. खऱ्या अर्थाने त्या दिवशी जो संदेश आपल्याला मिळाला, आमच्या पायाखालची वाळू सरकली की चालता बोलता माणूस आपल्यामधून निघून गेला. आज जयंती साजरी करतो हे आम्हाला पटतच नाही, कारण 13 वर्ष ह्या तालुक्यातली काय प्रश्न आहे ही ज्यावेळेस मी जिल्हा परिषदेमध्ये निवडून आल्यानंतर त्यांचं मार्गदर्शन लाभलं आणि ते काम करत असताना आपल्या तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल आणि मंत्रालय स्तरावरती असेल, ही कामं करताना खऱ्या अर्थाने तुम्ही जयंती साजरी करताय. मला वाटतं ह्या तालुक्यामध्ये आपण जिल्ह्यामध्ये काम करत असताना मी आज अकोला तालुक्यातील एखादा कार्यकर्ता किंवा सामाजिक राजकीय क्षेत्रामधील एखादा कार्यकर्ता अपघाती निधन झालं आहे, फार तर फार दसक्रियाविधी आणि पुण्यस्मरण, परंतु जयंती साजरी होणं ही मी पहिल्यांदा जयंतीला उपस्थित झालो आहे. खऱ्या अर्थाने ही फार मोठी पोचपावती पांडे साहेबांसाठी आहे. पांडे साहेबांनी असं अनेक घटकामध्ये काम केलं आहे. तुम्हाला दुःख होणं साहजिक आहे, परंतु असे अनेक राजकीय लोक हळहळ व्यक्त करत होते ज्यांनी त्यांचं काम बघितलं. म्हणजे जो देवाला आपल्या सगळ्यांना आवडे तोच देवाला आवडे अशा उक्तीप्रमाणे पांडे साहेबांनी काम केलं. खऱ्या अर्थाने त्यांचं काम करण्याची पद्धत एकदम ग्रासरूटवरती काम, एकदम कणखर स्वाभिमानी बाणा आणि कुठेही घुसण्याची त्यांची जी ताकद होती आणि ते प्रश्न समजून घेण्याची जी ताकद होती, चांगल्या चांगल्या मंत्रिमंडळातली चांगल्या चांगल्या मंत्र्यांपुढं ज्यावेळेस कुठेतरी कॅबिनेटला एखादा विषय ठेवायचा असतं, ही अशी अनेक उदाहरणं कॅबिनेटपर्यंत जी काही ह्या तालुक्यातली 8-10 विषय कॅबिनेटपुढे ज्यावेळेस मांडण्याची वेळ आली आणि त्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये माननीय मंत्री महोदय पिचड साहेबांच्या कॅबिनेटमध्ये ज्यावेळेस ते विषय तालुक्याचे मांडण्याची वेळ आली, ती प्रास्ताविक ही पांडे साहेबांनी केलेली मी बघितली. आणि म्हणून पांडे साहेब का आहे, मग त्या कॅबिनेटला अजितदादा असतील, बाकीचे बाळासाहेब थोरात असतील, ही सगळी मंत्री असताना मी ती कॅबिनेटमध्ये त्यांची प्रस्तावना बघितली आणि त्यांच्या प्रस्तावीप्रमाणे अनेक गाईडलाईनप्रमाणे ह्या तालुक्यातली बरेचसे प्रश्न सुटण्यासाठी त्यांचा सहभाग लागला. मी आपल्या ह्या जयंतीनिमित्त मी आपल्या सगळ्यांना एकच आज मार्गदर्शन करेल की पांडे साहेब समजून घ्या, पांडे साहेब काय होते, त्यांचे विचार समजून घ्या, त्या विचाराप्रमाणे आपल्याला काही समाजात करता आलं तर नक्कीच मला वाटतं पांडे साहेबांचे विचार ह्या विभागात दरवळत राहतील. आपण प्रत्येक वर्षी त्यांची जयंती नक्कीच साजरी करू. आपण त्यांच्या विचारांनी काहीतरी एक ह्या तालुक्याला दिशा देण्याचं काम मला वाटतं आपल्याकडून सगळ्यांकडून होईल. पांडे साहेबांचे अनेक उपकार ह्या तालुक्यावरती आहे, परंतु हे उपकार करत असताना ते किती जणांनी त्यांचे उपकार जाणायचे हे जास्त त्याच्या मनाला माहिती. आमच्यासारखे कार्यकर्ते, आमच्यासारख्यांवर ज्यांनी प्रेम केलं, आम्हाला जी दिशा दिली, मला वाटतं ती दिशा घेऊन आम्ही नक्कीच पांडे साहेबांचे विचार जोपर्यंत या पृथ्वीतलावर आहे तोपर्यंत त्यांचे हे विचार आम्ही नक्कीच पुढे घेऊन जाऊ. त्यांच्यामध्ये खूप चांगले विचार होते, परंतु ह्या ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये काम करत असताना त्यांनी कुठलाही जातीभेद केला नाही, त्यांनी कुठल्याही प्रकारचं राजकारण केलं नाही. कुठल्याही पक्षाचा माणूस आला की तो प्रश्न काय आहे, त्या गावाचा प्रश्न समजून घेतला, त्या समाजाचा प्रश्न समजून घेतला, त्या विभागाचा प्रश्न समजून घेतला आणि अनेक प्रश्न. आणि म्हणून आज आपल्यापासून प्रवारा वाहते, परंतु आढळा विभाग असेल, तिकडे मुळा विभाग असेल, आढळ्यातली अशी अनेक अनेक धरणं म्हणजे त्यांनी पाणी द्यायचं काम केलं, म्हणजे लोकांना त्यांनी शेती फुलवली. मुळेमधल्या अनेक साईट स्वतः त्यांनी फिरून त्या साईट बांधल्या. म्हणजे हे काम मला वाटतं हे स्वतःच्या कुटुंबासाठी किंवा स्वतःच्या नातेवाईकांच्या स्वार्थासाठी त्यांनी केलेलं काम नाही, प्रचंड मोठं काम ह्या तालुक्यामध्ये त्यांनी केलं आहे. त्यांचं काम ज्यांना ज्यांना माहिती आहे ते ते नक्कीच मला वाटतं ती एक ज्योत आपण आज त्यांच्या जयंतीनिमित्त आपण पेटवली, ती ज्योत आपण ह्या तालुक्यामध्ये पांडे साहेबांच्या रूपाने एक विचार, अनेक विचारवंत होऊन गेले, त्यांच्या आज जयंत्या साजऱ्या होत आहे. पांडे साहेबांची जयंती कुणीतरी बोललो इथे आज थोडीच लोक आहे, एवढ्या लोकांनी जरी मनावर घेतलं तर मला वाटतं 25-30 वर्ष आपली पांडे साहेबांची जयंती आपण साजरी करत राहू. त्यांचे विचार ह्या गावामध्ये राहतील. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत कुंभेफळमध्ये त्यांच्या जयंतीला मी नक्की येईल. पांडे साहेब हे माझ्या कुटुंबातले होते. अनेक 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 वक्त्यांनी त्यांच्याविषयी बोलले, पण 13 वर्षे पांडे साहेब माझ्या जेवढे सहवासात होते तेवढे 50 वर्षे कोणाच्या सहवासात नसणार, एवढे पांडे साहेब माझ्या सहवासात होते. म्हणून अनेक चळवळींमध्ये चळवळ कशी उभी करायची, प्रश्न कसे सोडवायचे, आज एखादा प्रश्न सत्तेतून सुटत नसेल तर विरोधात आंदोलनाच्या रूपाने असेल किंवा कोणाला निवेदन देऊन कसे सोडवायचे, असे अनेक प्रश्न त्यांच्याकडून शिकण्याजोगी गोष्ट होती. जाता जाता दोनच प्रसंग मी सांगेल. ह्या पाटाला ज्यावेळेस पाणी सुटलं होतं आणि पाणी आम्हाला शेवटपर्यंत पोहोचवायचं होतं, तो ट्रायल रन होता आणि ट्रायल रन असताना आम्ही मुख्यमंत्र्यांकडून 2 TMC पाणी शिर्डीपर्यंत खाली पोचलं पाहिजे अशी आमची मागणी होती. आणि त्यावेळेस ज्यावेळेस हा पाट उपळायला लागला, पांडे साहेबांनी चौथ्याच दिवशी सांगितलं हे पाणी बंद जर करत नसेल तर आम्ही ते चांग बंद करू किंवा इथं कॅनॉल फोडून देऊ.
त्यांनी पहिल्या दिवशी अजित नवले, डॉक्टर अजित नवले आणि अशोकराव आपले अमित भांगरे आणि सुनीता भांगरे यांना घेऊन आले, परंतु तो प्रश्न चिघळेल असं आम्हाला वाटलं, कारण शेवटी एक धोरणात्मक निर्णय आहे आणि सगळ्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये ते पाणी पोहोचलं पाहिजे. कॅनॉल झालेले आहे, परंतु जो टेक्निकल इश्यू इथं तयार झालेला आहे, परंतु हा माझ्या गावासाठी माझी सगळी जमीन उपळून जाते, यासाठी पांडे साहेब त्यांच्या विचारापासून बाजूला हटायला तयार नाही. आम्ही अनेक थोर आपले विखे साहेब असतील, खासदार साहेब असतील यांना बोलून दिलं, परंतु त्यांनी त्यांच्या विचारापासून अजिबात हलायला तयार नाही. शेवटचा पर्याय मी त्यांना म्हणलो, साहेब तुम्ही थोडं एक 10 दिवस थांबा, तुमचे जे काही कॅनॉलिंग करून देऊ, सगळे रस्ते करून देऊ, सगळं करून देऊ तुम्हाला. ते बोलले मी कोणाशी बोलायचं, तुमच्याशी तर बोलणारच नाही, मला असं शाश्वत पाहिजे की कोणीतरी हे काम करेल. म्हणलं मुख्यमंत्र्यांशी बोलायला देतो तुम्हाला. आणि अक्षरशः नेवाशापर्यंत त्यांना मी घेऊन गेलो खासदारांबरोबर आणि मुख्यमंत्र्यांशी ज्या दिवशी बोलले त्याच दिवशी ते बोलले आता माझं काम होईल. आणि ती एक सुप्रमा, त्यांच्या शेवटची सुप्रमा, ते सगळं कॅनोलिंग झालं पाहिजे, ही सुप्रमा फक्त एका फोनवर झालेली सुप्रमा आहे. अशी अनेक कामं त्यांना ह्या तालुक्यात करायची होती. त्यांनी राहिलेलं जीवन ह्या तालुक्यासाठी फक्त विकास कामं व्हावा यासाठी समर्पित केलं होतं. आणि म्हणून त्यांच्या डोक्यात जातीभेद ही बाकीची कुठलीच भेद नव्हते. आणि त्यांनी फक्त एकच, सकाळी उठलं की कोणाचं काम असेल ते मार्गी लागलं पाहिजे, नगरचं असू, मुंबईचं असू, पुण्याचं असू, सत्तेत असू अगर नसू, ते आज कोणी म्हणलं सत्तेत नसेल, पण त्यांची ते जरी सत्तेत नव्हते तरी त्यांचे अनेक अधिकारी, त्यांचे अनेक मित्रमंडळी किंवा त्यांना मानणारी सगळीजणं त्यांचे काम करायची. पांडे साहेबांनी ह्या गावासाठी नाही तर तालुक्यासाठी खूप मोठं काम केलं आहे आणि असे भूमिपुत्र आपल्या गावाला लाभले होते. त्यांची जयंती आपण कायम मोठ्या उत्साहाने साजरी करत राहू. त्यांच्या नावाने ह्या तालुक्यामध्ये काहीतरी राहिलं पाहिजे. आपली जी मागणी आहे जलाशयाला नाव देणं, नक्कीच ही मागणी आपण एका जलाशयाला नाव देण्याचं आपण मागणी ठेवू. मी साहेबांना पुनश्च एकदा अभिवादन करतो आणि त्यांना एवढंच सांगतो की साहेब, आम्ही आहेपर्यंत तुम्हाला विसरणार नाही. भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.